अलबेला सजन भाग 18. मागील भागात आपण पाहिलं की रणजित त्याच्या मित्राच्या घरी म्हणजे अजयच्या घरी गेला होता आणि तिथे तो शिवापूरमध्ये तो कसा राहत होता याच्याबद्दल सांगत होता. आता पुढील भागाच्या वाचनाला सुरुवात करूया. प्रभू, तुमचे चरण कुठे आहेत? अजय रणजितच्या पायांना हात लावून म्हणाला. डेव्हिड, शालिनी पोट धरून खो खो हसत होते. रणजित त्याला रागाने बघत होता. एवढा सगळा घोळ घातलास आणि तू इतका नॉर्मल दिसत आहेस? असं काही झालंच नाही असं दाखवत आहेस? अजय त्याच्याकडे बघून आश्चर्याने म्हणाला. वेल, मला त्या गोष्टी आठवत नाहीत, रणजित खांदे उडवत म्हणाला. सिरियसली, तू एका मुलीसोबत, सॉरी टीचरसोबत लग्न केलंस आणि तुला ते आठवतही नाही? शालिनी शॉक होऊन म्हणाली. लुक गाईज, मी जे केलं ते अजाणतेपणी केलं. त्यावेळी मी काय करतोय हे जर मला समजलं असतं तर मी असं केलं असतं का? रणजित त्या तिघांनाही बघून म्हणाला. पॉइंट. त्याच्यावर डेव्हिडने सहमती दाखवली. मग तू काय केलंस? अजय. काय नाही, सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर मी तिला म्हणालो की, असं म्हणत रणजितने त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. मग आता मीराचं काय म्हणणं आहे? शालिनी थोडं गंभीर होत म्हणाली. तिचं काय म्हणणं असणार? रणजित म्हणाला. रणजित, तू लग्न केलं सरी तिच्याशी आणि तिला म्हणूनही आलास की तुला ती आठवत नाही? अरे तुला हे लग्न मान्य नाही हे तू तिला बोलून आला आहेस, शालिनी चिडून म्हणाली. रिलॅक्स यार Shalu, she is matured girl. तिलाही माहीत आहे मी जे केलं ते माझ्या वेडेपणात केलं. तिने स्वतः मला या बंधनातून मोकळं केलं आहे. Now she will be happy there and I am here, Ranjit म्हणाला. ती खरंच हॅप्पी असेल रणजित, शालिनी पुन्हा गंभीरतेने म्हणाली आणि रणजित गोंधळून तिच्याकडे बघत होता. हे बघ रणजित, तू जितकं तिच्याबद्दल सांगितलं आहेस त्यावरून तर ती खूप स्वाभिमानी मुलगी वाटते. अँड I think तुझ्या अशा बिहेवियरमुळे ती नक्कीच खूप हर्ट झाली असणार, शालिनी म्हणाली. यार तुम्ही प्लीज असे सेंटी नका होऊ, कारण हे लग्न नसून एक खेळ किंवा चूक, मिस्टेक होती माझी, जी मी अजाणतेपणी केली. पण आता मी ठीक आहे ना, आता मी ही चूक बरोबर की नाही हे ठरवू शकतो. तिला सगळं क्लिअर करून मी माझी चूक सुधारली आहे, that's it, Ranjit म्हणाला. आणि आता मला यावर काही डिस्कशन करायचं नाहीये, सो प्लीज हा विषय इथेच थांबवा, रणजित त्याचं ग्लासमधील ड्रिंक संपवत म्हणाला.
रणजित रात्री उशिरा घरी आला. झोपण्याआधी तो नेहमी ग्रँडमाला भेटूनच झोपायचा. आजही तो घरी येताच हळूच ग्रँडमाच्या रूममध्ये गेला. त्या नेमक्याच झोपलेल्या होत्या. त्याने त्यांना एकदा पाहिलं आणि त्यांच्या हातावर हळूच ओठ टेकून त्याच्या रूममध्ये जात होता. जीत, ग्रँडमाचा आवाज आला. रणजित माघारी फिरला. तू झोपली नाहीस अजून? रणजित पुन्हा त्यांच्या जवळ येऊन म्हणाला. नाही. तू इतका वेळ कुठे होतास? ग्रँडमाने विचारलं. अजयकडे, रणजित म्हणाला. आणि तो बोलत असताना त्याच्या तोंडून ड्रिंकचा वास त्यांना आला. जीत, तू ड्रिंक केलंस? ग्रँडमा म्हणाल्या. ते इतक्या दिवसात भेटलो होतो ना आम्ही, म्हणून थोडंसं, रणजित म्हणाला. त्यावर ग्रँडमा रोखून त्याच्याकडे बघत होती. सॉरी, मला माहीत आहे तुला ड्रिंक केलेलं आवडत नाही, रणजित कानाला हात लावून म्हणाला. ग्रँडमाने त्यावर हुंकार दाखवला. रणजितने त्यांच्या मांडीवर डोकं ठेवलं. मग काय म्हणाला अजय? ग्रँडमाने विचारलं. काही नाही, मला ठीक पाहून खूप खुश होता, रणजित सांगत होता. ग्रँडमा त्याच्या केसात हात फिरवत होती. ग्रँडमा, रणजित म्हणाला. ग्रँडमा. मी काही चुकीचं तर नाही ना केलं? रणजित म्हणाला. काय चुकीचं? ग्रँडमा. त्यांना सगळं समजत होतं, पण त्यांना खरं काय ते त्याच्या तोंडून ऐकायचं होतं. काही नाही, तू झोप, खूप वेळ झाला आहे ना, परत तुझी तब्येत खराब होईल, रणजित त्यांच्या मांडीवरून उठत म्हणाला. आणि त्यांना गुड नाईट विश करून तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. जीत बाळा, कधी कधी आपल्याला काय चूक काय बरोबर यामध्ये निवड करता येत नाही, त्यामुळे वेळ निघून जाते आणि आपण खूप काही गमावून बसतो. तू मीराला नाकारून जी चूक केली आहेस तीच मी आता सुधारणार आहे. मी तुला मीराला गमावू देणार नाही. तुला तुझी चूक समजावून सांगण्याची आता वेळ आली आहे, ग्रँडमा म्हणत म्हणाली. रणजित रूममध्ये आला. चेंज करून त्याने बेडवर अंग टाकलं. त्याच्या डोक्यात मीराचे विचार येत होते. शालिनी जे बोलली त्याबद्दल तोही आता विचारात पडला होता. मन आणि बुद्धी तर्कवितर्क करत होते. तो खूप प्रॅक्टिकल वागणारा मुलगा होता, त्यामुळे त्याची बुद्धी त्याच्या लग्नाला एक चूक म्हणून विसरण्याचा प्रयत्न करत होती. पण त्याचं मन ते तर अशांत होतं. तिचा फोटो पाहून ते अस्वस्थ का झालं याचं उत्तर त्याला काही सापडेना. शेवटी त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि डोळे मिटले. पण त्याच्यासमोर रेणूच्या मोबाईलमधला तो बार बार व्हिडिओ येत होता. किती खुश होता तो मित्रांसोबत. तिचा हात किती घट्ट पकडून ठेवला होता त्याने. आणि तो गोपाळ, तो तर किती काही बोलला त्याला. रणमीर, गोपाळने उच्चारलेले शब्द आपोआप ओठांवर आले त्याच्या आणि विजेचा झटका लागावा तसा तो उठून बसला. त्याने लगेच त्याच्या ड्रॉवरमधून गोपाळचा फोन बाहेर काढला आणि ऑन केला. त्यावर रणमीर पासवर्ड टाकला आणि फोन चक्क अनलॉक झाला.
रणजितच्या चेहऱ्यावर नकळत एक मोठी स्माईल आली आणि त्याने त्याचा फोन चाळायला सुरुवात केली. त्याला विशेष असं काही सापडलं नाही. मग तो त्याच्या गॅलरीत गेला. त्यात मात्र त्याला बरंच काही दिसलं. रणजित एक एक करत सगळे फोटो बघत होता. त्यात त्याचे, मीराचे खूप सारे मोमेंट कॅप्चर केलेले फोटो होते. सोबतच गोपाळ, वनिता, रमेश, श्याम यांचे सुद्धा खूप फोटो होते. त्यांच्यासोबत रणजित खूप खुश दिसत होता. जसा अजय शालिनी सोबत असतो अगदी तशीच स्माईल होती त्याच्या चेहऱ्यावर. फोटो पाहताना मध्ये मध्ये त्याचे आणि मीराचे व्हिडिओज पण येत होते. रणजितने व्हिडिओ प्ले करून पाहिले. त्यात मीरा आणि तो खूप खुश दिसत होते. त्याचे हार्टबीट पुन्हा वाढत होते. मीरा इतकी साधी वेशभूषा असूनही खूप सुंदर दिसत होती. जवळपास अर्धा पाऊण तास तो व्हिडिओ आणि फोटो बघत होता. नंतर फोनची बॅटरी लो झाली. त्याच्याकडे त्यासाठी लागणारं चार्जर नव्हतं. कसं असणार, ब्रँडेड आयफोन वापरणारा रणजित, त्याच्याकडे साध्या अँड्रॉइड फोनचं चार्जर कुठून येणार? त्याने फोन परत त्याच्या ड्रॉवरमध्ये तसाच ठेवून दिला आणि झोपला. मध्ये 2-3 दिवस असेच गेले. या 2-3 दिवसात ग्रँडमाने मीराला मुंबईत आणण्याची सगळी तयारी केली. कुणाला काय प्रश्न पडतील त्याची उत्तरं पण त्यांनी शोधली होती. त्यांनी आबांना पण सगळं काही सांगितलं होतं. ऐकून आबा खुश होते, पण यासाठी मीराला कसं तयार करायचं हा एक मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. तिसऱ्या दिवशी संडे होता. यशवंत आणि रेणू शिवापूरला आले. आबासाहेबांनी मीरा, राधा आत्याला वाड्यातच बोलावून घेतलं होतं. आबा, तुम्ही बोलावलं? मीरा वाड्याच्या आत येत म्हणाली. समोर यशवंत आणि रेणूला बघून ती जागीच थांबली. मीरा, ये बाळा, आबासाहेब प्रेमानं म्हणाले. मीराने त्यांना बघून एक स्माईल दिली आणि यशवंतला नमस्कार करून संजय जवळ जाऊन बसली. आबा, खरंच इतकं होऊनही मीरा आम्हाला एवढा मान देत आहे. ग्रेट, यशवंत खुश होत म्हणाला. मीरा झालेल्या गोष्टींना मनात धरून त्रागा करणारी मुलगी नाही, संजय म्हणाला. Yes, she is very strong and focused, Yashwant म्हणाला. मीरा बाळा, हे तुला न्यायला आलेत, आबासाहेब म्हणाले. कुठे? मीरा न समजून. मुंबईला, तुझ्या घरी, मालती खुश होत म्हणाली आणि मीरा गोंधळून त्यांच्याकडे बघत होती. मीरा, मला माईने तुला सन्मानपूर्वक घेऊन यायला सांगितलं आहे, यशवंत म्हणाला. कशासाठी? मीरा शांतपणे त्यांच्याकडे पाहत बोलली. रणजितसाठी, यशवंत म्हणाला. त्यांना माहीत आहे हे? मीराने प्रश्न केला. यशवंतने त्यावर नाहीमध्ये मान डोलावली. मग मी तुमच्यासोबत का यावं? मीरा हलकं हसत म्हणाली. मला माहीत आहे मीरा, रणजितमुळे तू खूप दुखावली गेली आहेस, पण खरंच त्याला तुझी, तुझ्या प्रेमाची गरज आहे. त्याला कामापुढे त्याचं सुख समजत नाही, पण आम्हाला तर समजतं ना. त्याचं सुख तुझ्यात आहे, तुझ्यासोबत असण्यात आहे, यशवंत कळवळून म्हणाला. पण त्यांना मी तिथे आलेला आवडणार नाही आणि तसंही मी तिथे येण्याचं असं कोणतंही खास कारण नाही, मीरा म्हणाली. का, आता तुझं प्रेम नाही का भाईवर? रेणू मध्येच बोलली.
प्रेमाचा अर्थ तरी कळतो का तुझ्या भाईला? आमच्या लग्नाला अजाणतेपणी केलेली चूक म्हणून तो निघून गेला. त्याला प्रेम काय असतं ते कळेल? मीरा डोळ्यात पाणी आणून जरा रागात म्हणाली. तेच ग वहिनी, तेच त्याला रिअलाइज करून द्यायचं आहे आपल्याला, रेणू तिचा हात हातात घेऊन म्हणाली. To be continued.